कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. किहीम सरपंच प्रसाद गायकवाड यांना धमकी, माजी आमदाराचा पुत्र आणि नातवाविरोधात तक्रार. सिंधुदुर्गमधल्या दोडामार्ग येथील सासोली जमीन घोटाळा प्रकरणी घोटाळा विरोधात लढा उभारणाऱ्या शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल. आणि 600 ते 400 पर्यंत पोहोचला रत्नागिरी हापूस आंब्याचा दर, यंदा हंगाम लवकर संपण्याची शक्यता. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग तालुक्यातील रेवस मार्गावर किहीम आणि सातिर्जे गावाच्या रस्त्याच्या कामावरून श्रेयवादाची लढाई सुरू आहे आणि आता ही लढाई मांडवा सागरी पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचली आहे. किहीमचे सरपंच पिंट्या गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबियांना राजेंद्र ठाकूर यांनी धमकावल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. प्रकरणी मांडवा सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किहीम आणि सातिर्जे गावाच्या वेशीवर रस्त्याचं काम सुरू आहे. हे काम आपण मंजूर करून आणले असा दावा राजेंद्र ठाकूर आणि पिंट्या गायकवाड दोघेही करतात. रस्त्याच्या कामाचा नारळ फोडताना देखील दोघांमध्ये हमरीतुमरी झाली. यावेळी राजेंद्र ठाकूर यांनी शिवीगाळ करत धमकावले अशी तक्रार पिंट्या गायकवाड यांच्या पत्नी प्रीती गायकवाड यांनी पोलिसात केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दोडामार्ग तालुक्यातील सासोली जमीन घोटाळ्याप्रकरणी लोकशाही मार्गाने लढा उभारणाऱ्या शेतकऱ्यांविरोधात प्रशासन गुन्हे दाखल करून परप्रांतीयांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. स्थानिक विरुद्ध परप्रांतीय असा संघर्ष त्यामुळे निर्माण झालाय. मात्र अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी कोणताही गुन्हा घ्यायला तयार आहे, त्याकरिता प्रसंगी न्यायालयीन लढाई देखील लढेन असा इशारा उद्धव सेनेचे नेते संदेश पारकर यांनी दिला आहे.
दोडामार्ग तालुका सासोली गावामधला जो जमीन घोटाळा आहे याबाबत गेली अनेक वर्ष त्या गावातील शेतकरी आवाज त्या ठिकाणी या अन्यायाच्या विरोधामध्ये उठवत आहेत, पण त्यांना अद्यापही न्याय हा त्या ठिकाणी मिळालेला नाही. खरं तर 10 वर्षापूर्वी खरेदी विक्रीचे व्यवहार हे त्या सासोलीमध्ये त्या ठिकाणी सुरू झाले आणि 2023ला 10 तारीखला सासोली गावातल्या ग्रामस्थांनी आणि दोडामार्ग तालुक्यातील जनतेनं एक दोडामार्ग तहसीलदार कार्यालयाच्या समोर एक आमरण उपोषण जाहीर केलेलं होतं आणि त्या उपोषणाला तत्कालीन तहसीलदार दोडामार्गचे खानोलकर साहेब हे त्या उपोषणस्थळी त्या ठिकाणी त्यांनी भेट दिलेली होती आणि ज्या सासनोली ग्रामस्थांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यासंदर्भात त्यांनी निर्णय केलेले होते. आणि म्हणून मी शासनाला, प्रशासनाला या ठिकाणी एकच त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा सांगतोय की तुम्ही जे काही चुकीचं करताय याच्यामध्ये सत्तेच्या जोरावरही तुम्ही मस्ती करताय, पण जे जे याला जबाबदार आहे, जे जे दोषी आहेत त्यांना त्या ठिकाणी शासन होणारच आहे, हे होईलच. त्याचबरोबर माझ्या शेतकऱ्याच्या जमिनीचा जो मालकी हक्क आहे हा तुम्ही कोणीही त्या ठिकाणी किती काळं काम केलं तरी हिरावून घेऊ शकत नाही. हा जरी न्याय नाही झाला तर नियतीचा न्याय मात्र कधी ना कधी त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून हे जे जो कोण तो भूमी अभिलेखचा ठाकरे नावाचा अधिकारी आहे, वन विभागाचे अधिकारी आहे, ग्रामपंचायतीचे अधिकारी आहे, महसूलचे अधिकारी आहे, मी मागे पण सांगितलं होतं की याच्यामध्ये फार मोठा आर्थिक व्यवहार आहे, याची ईडीच्या मार्फत चौकशी व्हावी. हे जे काही सगळी जी आर्थिक उलाढाल झालेली आहे, सगळ्या अधिकाऱ्यांना जे पैसे मिळालेले आहेत, ज्यांनी हे संगनमत करून मोठ्या प्रमाणामध्ये इथं मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, यांच्यावर ॲक्शन व्हावी, याच्यावर गुन्हे नोंदवावे, याची चौकशी व्हावी. आणि म्हणून जनतेला न्याय मिळावा, दोडामार्गातल्या माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला न्याय मिळावा हाच प्रयत्न याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आज कोर्टाची तारीख, आमच्यावर केसेस दाखल केलेले आहेत, आंदोलन आम्ही केलं, आवाज उठवतोय म्हणून सातत्यानं तिथल्या शेतकऱ्यांवर सुद्धा गुन्हे दाखल केले जात आहेत, त्यांना नोटिसा बजावल्या जात आहेत. पण हे सगळं जरी असलं तरी आम्ही कोणीही त्या ठिकाणी या दहशतीला, दबावाला बळी पडणार नाही. जनतेला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा शहरातील उड्डाणपुलाचं काम प्रगतीपथावर असून आता पावसाळा जवळ आल्यानं गटारांची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना आमदार किरण उर्फ भैया सामंत यांनी दिल्या होत्या. त्यानंतर आता लांजा शहरातील गटारांच्या कामांना वेग आला असून त्यामुळे व्यापारी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. राज्याच्या राजकारणात ठाकरे बंधू एकत्रित येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. याबाबत आता मनसे रायगड जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी भूमिका मांडली आहे. आगामी निवडणुकांमध्ये फायदा होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नुकताच एका खाजगी मुलाखतीमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मराठी भाषेकरता आणि महाराष्ट्रासाठी हितासाठी जर उद्धव ठाकरेंकडचा प्रस्ताव पाठवला आहे, पण तो प्रस्तावाचा नक्कीच उद्धव ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसाद द्यायला हवा. कारण गेल्या 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जो काही त्यांच्याकडून जो प्रस्ताव आला होता त्याच्यानंतर विधानसभेच्या वेळेस जो काही घुमजाव करण्यात आला होता त्यामुळे विधानसभेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बराचसा 2014ला फटका बसला होता. आणि अशा वेळेसच आम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही पाहू शकाल की सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी जो प्रस्ताव पाठवला त्याच्यावरती मला सांगायचं की शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक यांची भूमिका एकच असते की जी त्यांचा आदर्श आहे सन्माननीय बाळासाहेब ठाकरे हे आहेत आणि त्यांची काम करायची जी पद्धत किंवा मराठी भाषा किंवा महाराष्ट्राच्या हितासाठी जी भूमिका आहे ती नक्कीच सकारात्मक असते. आणि अशाने जर दोन्ही शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक जर एकत्रित येत्या महानगरपालिका निवडणूक असो किंवा जिल्हा परिषद निवडणूक असो किंवा पंचायत समिती निवडणूक असो याच्यामध्ये एकत्रितपणे लढले तर नक्कीच याचा प्रभाव हा महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या हितासाठी नक्कीच ठामपणे असेल आणि त्याचा सकारात्मक बदल या महाराष्ट्रामध्ये नक्कीच घडेल हे नक्कीच.
रत्नागिरी हापूस आंबा आता मोठ्या प्रमाणात मार्केटला आलाय. रत्नागिरी जिल्ह्यात सर्वत्र बाजारपेठांमधून रत्नागिरी आणि देवगड हापूस आंब्याची आवक झाल्याचं दिसून येत आहे. ग्रामीण भागातून आलेल्या महिला विक्रेत्यांची मोठी संख्या बाजारपेठांमधून दिसतीये. यंदा अक्षय तृतीयेच्या अगोदरच रत्नागिरी आणि देवगड हापूस आंबा बाजारपेठांमध्ये तेजीत विक्री होताना पाहायला मिळतोय. हापूस आंब्याचा दर आता 600 ते 400 पर्यंत पोहोचला. यंदा हंगाम 25 मे पूर्वीच आटोपण्याची शक्यता आहे. रत्नागिरी पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर एक रोमांचक आणि अनोखा क्रिकेट सामना रंगला. या सामन्यात जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग 11नं पालकमंत्री उदय सामंत 11वर 25 धावांनी विजय मिळवला. मागील 5 टर्म राजकीय मैदानावर अपराजित राहिलेल्या उदय सामंत यांना क्रिकेटच्या मैदानावर मात्र प्रथमच पराभवाचा सामना करावा लागला. सामन्याचा थरार 6 षटकांचा सामना रत्नागिरीच्या क्रिकेटप्रेमींसाठी एक पर्वणी ठरला आहे. पोलीस दलातील कसलेल्या फलंदाजांनी सामंत इलेव्हनच्या गोलंदाजांचा चांगलाच समाचार घेतला. उदय सामंत इलेव्हनची खराब कामगिरी 57 धावांचे लक्ष्य गाठण्यासाठी मैदानात उतरलेल्या उदय सामंत इलेव्हनला जिल्हाधिकारी यांच्या भेदक गोलंदाजीनं चितपट केले. उदय सामंत यांनी चांगली फलंदाजी आणि क्षेत्ररक्षण केलं, पण त्यांच्या संघाला 25 धावांनी हार पत्करावी लागली आहे. जिल्हाधिकारी यांची भेदक गोलंदाजी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी स्वतः 2 विकेट घेत सामन्यावर आपली छाप पाडली. त्यांच्या नेतृत्वाखालील संघानं उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलं. विश्व मराठी साहित्य संमेलनात देण्यात येणाऱ्या साहित्यभूषण पुरस्काराची रक्कम यंदापासून 10 लाख रुपये करण्यात येत आहे. तसेच मालगुंड येथील केशवसुतांच्या स्मारकाच्या नूतनीकरणासाठी 1 कोटी रुपये दिले जातील अशी घोषणा मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी करतानाच साहित्यिक नसतील तर सांस्कृतिक क्षेत्र पुढे जाऊ शकत नाही असंही सांगितलंय. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग आणि राज्य मराठी विकास संस्था तसेच कोकण मराठी साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने कवी केशवसुत स्मारक मालगुंड येथे पुस्तकांचे गाव लोकार्पण सोहळा आणि कोकण साहित्य सन्मान दालनाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक कोमसाबचे संस्थापक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, ज्येष्ठ साहित्यिक नाटककार गंगाराम गवाणकर, कवी अरुण म्हात्रे, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मराठी भाषा संचालक डॉक्टर श्यामकांत देवरे, उपजिल्हाधिकारी तथा मराठी भाषा अधिकारी शुभांगी साठे, सरपंच श्वेता खेऊर यांच्यासह जयू भाटकर, कोमसापचे केंद्रीय कार्याध्यक्ष प्रदीप ढवळ, कवी केशवसुत स्मारक व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन पाटील, सुनील मयेकर, नलिनी खेर आदींसह साहित्यिक ग्रामस्थ उपस्थित होते.
मालगुंडमधला हा कार्यक्रम माझ्या स्वतःच्या विभागाचा आहे, मराठी भाषेचा आहे. कवी केशवसुतांच्या गावामध्ये आज आम्ही पुस्तकांचं गाव जे जाहीर केलं होतं त्याचा उद्घाटनाचा सोहळा होता आणि नुसतं जाहीर केलं नव्हतं, त्याचं उद्घाटन देखील झालं आहे आणि हे उद्घाटन मधु मंगेश कर्णिक यांच्या उपस्थितीमध्ये झालेलं आहे.
सावन वर धरा बूम सावन. वर द्या एक.
रायगड जिल्ह्यातल्या वडखळ पोलीस ठाणे कार्यरत अधिकारी आणि अंमलदार यांनी बजावलेले कर्तव्य व पोलीस ठाण्यात ठेवलेला नीटनेटकेपणा, स्वच्छता आणि अद्ययावत अभिलेख ही कामगिरी पाहून वडखळ पोलीस ठाणे जिल्ह्यातील स्मार्ट पोलीस ठाणे ठरले आहे. तसेच वडखळ पोलीस ठाणे ISO certificate प्राप्त करणारे पोलीस स्टेशन ठरले आहे. आज पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडून दोन्ही प्रमाणपत्र वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांना सुपूर्द करण्यात आले. रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग सारळ येथे 19 एप्रिल रोजी आद्य नाईक स्मृती प्रतिष्ठान पुरस्कृत पारंपरिक हौशी बैलगाडा संघटना आणि अमित नाईक मित्रमंडळ यांच्या सौजन्याने बैलगाडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अलिबाग येथे वर्षानुवर्ष ही पारंपरिक हौशी संघटना आद्य नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी बैलगाडा स्पर्धा आयोजित करते. ही स्पर्धा पार पाडण्यासाठी कार्यकर्ते आणि नागरिक तसेच स्पर्धक यांचे सहकार्य मिळाल्याचे अमित नाईक यांनी सांगितले. या स्पर्धेत अनेक बैलगाडा स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी बैलगाडा रसिक आणि स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्यास 50,000 रुपये रोख आणि सन्मानचिन्ह, द्वितीय क्रमांकास 35,000 रुपये रोख आणि सन्मानचिन्ह, तर तृतीय क्रमांकास 25,000 रोख व सन्मानचिन्ह असे पारितोषिकाचे स्वरूप होते.
वर्षानुवर्ष पारंपरिक हौशी संघटना सारळपूल आणि अमितदादा नाईक मित्रमंडळ यांच्या आपल्या सौजन्याने ह्या स्पर्धा झाल्या. ही स्पर्धा ही असते ही माझा दिवंगत पुत्र आद्य नाईक ह्याच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी स्पर्धा आपण घ्यायचो. ह्या वर्षीसुद्धा त्याच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धा घ्यावी अशी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांची मागणी होती आणि त्यांची मागणी आपण विचार करून खरं तर मला आद्याला अजून वर्ष झालं नाही, परंतु सगळ्यांचं म्हणणं आहे की दादा ही स्पर्धा आपली पारंपरिक आहे, आद्याच्या वाढदिवसाला असते, तर आपण आद्याला आधीची ही स्पर्धा ही कायमस्वरूपी चालू ठेवायची. दरवर्षी 19 एप्रिलला आद्याची वाढदिवस असतो आणि ही स्पर्धा दरवर्षी 19 एप्रिलला होणार. याच्या पुढेही अशी स्पर्धा होणार. आणि आजच्या स्पर्धेला इथले सगळे बंदर कमिटी किंवा आमची बैलगाडीची संघटना आणि इथले स्थानिक सगळे जे ग्रामस्थ आहेत, जे आमचं सारळ असो, मातोळी असो, मिळकतकर असो, बोडणी असो, रेवस असो, या सगळ्यांनी अगदी खारीपाट विभाग असो, ह्यांनी सगळ्यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं आणि या सहकार्याबद्दल सगळ्यांचा मी जाहीर आभार मानतो. तसेच माझे कौलापूर, सांगली तिथून आलेले आमचे बंडाभाऊ खिलारे असो, आमचे सुनील हाके असो, ह्यांचाही आभार मानतो की ते माझ्यासाठी किंवा माझ्या मुलाच्या प्रेमाखातीर एवढ्या लांबून आज या स्पर्धेसाठी आले आणि त्यांचंही मोलाचं सहकार्य झालं, मोलाचं मार्गदर्शन झालं, त्यांचाही आभार मानतो. तसंच ज्यांनी ज्यांनी आज मला मदत केलेली आहे ह्या शर्यतीसाठी त्या सगळ्यांचा आभार मानतो.
आरोग्यदायी आणि शाश्वत जीवनशैलीकडे एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या इन्क्युबेशन सेंटरमध्ये इन्क्युबेटेड असलेल्या इको नरिश प्रायव्हेट लिमिटेड या स्टार्टअपने आपल्या नव्या ब्रँड कॉर्नर ऑर्गॅनिक्सचा शुभारंभ सोहळा शनिवारी तापडिया नाट्यमंदिर येथे कुलगुरू कर्नल प्राध्यापक डॉक्टर कारभारी काळे, माजी महापौर भगवान घडामोडे, प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत धनावळे तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी विद्यापीठ इन्क्युबेशन सेंटर डॉक्टर नवीन खंडारे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमात मान्यवरांनी इको नरिश प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक ऋषिकेश वैद्य आणि अनुराग डंबाले यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा फार मोठे असे आमूलाग्र बदल होत आहे. शिक्षण फक्त डिग्र्यांचंच नाही, शिक्षण फक्त
या प्रकल्पाअंतर्गत पारंपरिक दगडी घाण्याच्या साह्यानं निर्मित 100% नैसर्गिक आणि शुद्ध खाद्यतेलाचे उत्पादन बाजारात उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
संशोधनाचंच नाही, तर शिक्षणातून आपल्याला एक नवीन असा काही उदयोन्मुख उद्योग सुरू करावा आणि आपण स्वावलंबी व्हावं आणि मी माझाच मालक असावा आणि मी चार लोकांना रोजगार द्यावा अशी संकल्पना मांडली गेली.
यामध्ये तिळाचं तेल, भुईमूग तेल, मोहरी तेल, सूर्यफूल तेल आणि खोबरेल तेल यांचा समावेश आहे.
आणि म्हणून भारत सरकार, महाराष्ट्र सरकार
तसेच स्टार्टअप लवकरच अद्ययावत तंत्रज्ञानाचा उपयोग करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या इन्क्युबेशन सेंटरच्या मदतीनं तेलबिया अवशेषांपासून विविध प्रकारचे आरोग्यपूरक खाद्यपदार्थ विकसित करण्याचा मानस आहे. या कार्यक्रमात कॉर्नर ऑर्गॅनिक्स प्रोडक्टचे आकर्षक प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी विविध व्यावसायिक, आहार तज्ज्ञ, उद्योजक, व्यापारी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा फार मोठे असे आमूलाग्र बदल होत आहे. शिक्षण फक्त डिग्र्यांचंच नाही, शिक्षण फक्त
लवकरच ही उत्पादने ऑफलाईन स्टोअर्स तसेच विविध ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत.
संशोधनाचंच नाही, तर शिक्षणातून आपल्याला शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा फार मोठे असे आमूलाग्र बदल होत आहे. शिक्षण फक्त डिग्र्यांचंच नाही, शिक्षण फक्त संशोधनाचंच नाही, तर शिक्षणातून आपल्याला एक नवीन असा काही उदयोन्मुख उद्योग सुरू करावा आणि आपण स्वावलंबी व्हावं आणि मी माझाच मालक असावा आणि मी चार लोकांना रोजगार द्यावा अशी संकल्पना मांडली गेली. आणि म्हणून भारत सरकार, महाराष्ट्र सरकार राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून विद्यापीठामध्ये सुद्धा हा एक महत्त्वाचा कॉम्पोनंट नव्यानं घातलेला आहे. संशोधनाला नवनवीन उद्योगाला किंवा नवीन प्रॉडक्ट निर्मित करायला वयाचं आणि शिक्षणाचं बंधन नाही.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.